लघवी होताना जळजळ होते, लघवीच्या ठिकाणी खाज येते, लघवी थेंब थेंब झाल्यासारखी वाटते, पूर्ण पोट साफ होत नाही किंवा एखाद्या वेळी जर वॉशरूमला जायचं डोक्यात आलं आणि दुसऱ्या क्षणी वॉशरूममध्ये आपण नसू तर कपड्यातच थोडी लघवी होते, कंट्रोल सुटल्यासारखं वाटतं, युरिनवरचं कंट्रोल सुटतं आणि थोडं शिंकलं थोडं खोकलं तरी थोडीशी लघवी कपड्यांमध्येच होते किंवा लघवीला जाऊन आल्यानंतर लगेचच परत लघवी आल्यासारखं वाटतं. म्हणजे हे सेन्सेशन सारखं होत राहतं, पूर्ण साफ लघवी होत नाही. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. लघवीचे विकार किंवा युरिनचे जे त्रास आहेत, ते आजार आहेत, ते सर्वांनाच होताना दिसतात, पुरुष असू दे किंवा स्त्री, आणि लहान मुलांनासुद्धा आजकाल खूप हे त्रास जाणवतात. मग हे कशामुळे होतं हे जाणून घेणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर पुरुषांपेक्षा महिलांमध्ये हा त्रास जास्त जाणवतो. तर याचे काही कारणं आहेत. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की वेगवेगळे लघवीचे त्रास आहेत, लघवीसंबंधी जे काही लक्षणं आहेत तर ते कशामुळे होतात याविषयी आपण सविस्तर इथं मा पाहणार आहोत, कारणं पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर काय उपचार केला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण घरगुती उपचार काय करता येतील हे पाहत असतो. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये मी काही घरगुती साधे सोपे उपचार सांगणार आहेत. पण अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की काही लक्षणं दिसली तर काही असे महत्त्वाची लक्षणं आहेत की ती तुम्हाला असं वाटलं की अशी लक्षणं मला येत आहेत तर नक्कीच अशा कुठले लक्षणं आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही घरगुती उपाय करत बसण्यापेक्षा डायरेक्ट तुमच्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. कारण खूप महत्त्वाचं होतं की काही गोष्टी आपण घरी घरगुती उपायांवर किंवा घरगुती घरगुती जे काही रेमेडीज आहेत तर त्याच्यावर कंट्रोल करू शकतो. पण काही असे लक्षणं आहेत किंवा आजार आहेत की ज्याच्यासाठी घरगुती उपाय करत बसणं परवडण्यासारखं होत नाही, तो विकार जास्त वाढत जातो. त्याच्यामुळे या व्हिडिओ मी मध्ये मी असे काही लक्षणं सांगणार आहेत की तुम्हाला जाणवली की लगेच घरगुती उपाय न करता तुम्ही डॉक्टरांकडे जायचं आहे आणि पुढचा उपचार करून घ्यायचा आहे. आता लघवीविषयी जे आता मी समस्या सांगितल्या तर त्याचं प्रामुख्याने कुठले कारणं असतात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची कमतरता. नक्कीच आपण बऱ्याच वेळा असं होतं की पाणी कमी पितो हे आपल्या लक्षातच येत नाही. आता उन्हाळा सुरू होतोय आणि उष्णता खूप वाढलेली आहे. जरी आपण डायरेक्टली सनलाईटमध्ये किंवा बाहेर जाऊन काही काम करत नसू, घरातच काम असेल आपलं, तरी पण हवेतली जी काही हवेमधला गरमीपणा आहे किंवा ह हवेतली जी काही उष्णता आहे त्याच्यामुळे आपल्या शरीरातलं पाणी हळूहळू कमी व्हायला लागतं. आणि जर आपण पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरात कमी होतं आहे आणि त्याचबरोबर वरूनही आपण पाणी व्यवस्थित घेतलं नाही, व्यवस्थित पाणी पिलं नाही तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता व्हायला लागते, डिहायड्रेशन व्हायला लागतं आणि हे आपल्या लक्षात येत नाही. पण हे कधी लक्षात येतं की ज्यावेळेस आपल्याला लघवीला काही त्रास होतो, लघवी होताना जळजळ होते, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपल्याला शरीरामध्ये पाणी कमी झाले. त्याच्यामुळं की पाणी भरपूर प्यायचं आहे किंवा इतर काही लिक्विड आहेत ते आपण घेऊ शकतो, लिंबू सरबत घेऊ शकतो, ताक घेऊ शकतो, जर आपण असे भरपूर किंवा नारळ पाणी आहे हे सगळं ह्याच्यामध्ये उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात मिळतं किंवा जे पाणीदार फळं आहे, टरबूज आहे, खरबूज आहे, द्राक्ष आहेत, हे आपण खाऊ शकतो ज्या जेणेकरून शरीरातील पाण्याचं प्रमाण हे मेंटेन राहील. तर नक्कीच पहिली गोष्ट जी खूप महत्त्वाची आहे ते म्हणजे पाणी. पाणी आपण व्यवस्थित पिलं तर बरेचसे युरिनचे प्रॉब्लेम आहेत ते कमी होऊ शकतात. कारण आपल्या शरीरात हे जी काही लघवी तयार होती तर ते काय असतं की आपल्या शरीरातले जे काही टॉक्सिन्स आहे सगळं गोळा करून ते लघवी वाटे बाहेर फेकलं जातं. त्याच्यामुळे नक्कीच युरिनमध्ये खूप जास्त प्रमाणात टॉक्सिन्स असतात आणि तुम्ही जर जास्तीत जास्त भरपूर प्रमाणात जेवढं हवं तेवढं पाणी म्हणजे निदान दिवसाला तीन ते साडेतीन लिटर पाणी जर पिलात तर नक्कीच काय होईल की तुमच्या युरिनद्वारे जे काही टॉक्सिन्स आहेत ते व्यवस्थित फ्लश आउट होतील आणि तुम्हाला बऱ्याचशा इन्फेक्शनपासून ते वाचवतील. दुसरं कारण म्हणजे युरिनरी इन्फेक्शन. बऱ्याच स्त्रियांना प्रामुख्याने इन्फेक्शन होताना दिसतं, युरिनरी इन्फेक्शन. तर हे पण खूप महत्त्वाचं कारण आहे. याच्यामुळे पण जळजळ होणं, आग होणं किंवा लघवी पूर्ण न होणं ही कारणं दिसून येतात. त्याच्यानंतर मूत्रमार्गातील इन्फेक्शन तर आहेच, पण मूतखडा आहे, किडनी स्टोन आहे, तर याच्यामुळे सुद्धा लघवी साफ होत नाही. एक अडथळा मध्ये निर्माण होतो आणि लघवी साफ होण्यासमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळं लघवी तिथं साठून राहते किंवा मग ती थोडी थोडी बाहेर येत राहते आणि मग थेंब थेंब लघवी झाल्यासारखं जाणवतं. त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला युरिनरी स्टोन आहे का हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी सोनोग्राफी केली तर नक्कीच हे आपल्याला समजून येईल. त्याच्यानंतर वेगवेगळे किडनीचे आजार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा असं होऊ शकतं की तुम्हाला युरिन साफ होत नाही किंवा पुरुषांमध्ये स्पेशली प्रोस्टेट ग्रंथीमध्ये वाढ झाली तर याच्यामुळे सुद्धा युरिन पूर्ण होत नाही, पूर्ण लघवीची जी पिशवी आहे ती पूर्ण रिकामी होत नाही आणि मग त्याच्यामुळं सारखं एकदा लघवीला जाऊन आलं की परत परत जावंसं वाटतं, म्हणजे युरिन पूर्ण साफ होत नाही. त्याच्यानंतर आणि आणखीन काही असे मेडिसिन असतात तुम्हाला रेग्युलरली चालू असतात, त्याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा असं होताना दिसतं की लघवी साफ होत नाही किंवा ती थेंब थेंब गळत राहते. आता बऱ्याचशा स्त्रिया आहेत की ज्यांचा हा प्रॉब्लेम असतो की बाहेर गेल्यानंतर थोडं खोकला आला, थोडं शिंक आली की थोडीशी लघवी कपड्यांमध्ये होताना दिसते आणि मग त्या स्त्रिया आतल्या आत घुसमटत राहतात, बाहेर जाण जायला टाळतात की बाहेर गेलं कुठल्या प्रोग्राममध्ये आपण गेलं आणि असं झालं तर ते खूप खरं तर अपमा त्या स्त्रीला एक खूप अपमानास्पद वाटतं आणि त्याच्यामुळे नक्कीच बाहेर जाणं टाळलं जातं. तर नक्कीच खूप महिलांचे हा हा त्रास जाणवतो त्यांना. तर ह्याचे कारणं काय आहेत? तर प्रामुख्याने पहिलं कारण तर हेच आहे की आपल्याला ज्यावेळेस लघवी येते त्यावेळेस आपण रोखून धरणं चुकीचं आहे. आपण ज्यावेळेस बाहेर जातो आणि त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं की युरिन युरिनेशनसाठी जायचं आहे पण व्यवस्थित जागा नाही तिथं, तर मग त्याच्यामुळे बऱ्याचशा बऱ्याच वेळा आपण काय करतो की युरिन बऱ्याच वेळ होल्ड करून ठेवतो, लघवीला लवकर जात नाही आणि याचा परिणाम काय होतो की रेग्युलरली असं जर होत राहिलं तर तुमच्या शरीरामध्ये युरिनमध्ये इन्फेक्शन तयार होतं किंवा ज्या काही मसल्स आहेत ज्या युरिन होल्ड करून धरतात, साठवून ठेवतात, त्या त्या मसल्स आहेत त्या शिथिल होतात, वीक होतात आणि हळूहळू त्याच्यावरचं कंट्रोल सुटत जातं आणि मग काही दिवसांनी युरिन कंट्रोल करणं अवघड होऊन जातं. आणि ज्यावेळेस युरिनला येईल, लघवीला येईल, त्यावेळेस पटकन जर वॉशरूममध्ये नाही गेलं तर बऱ्याच वेळा कपड्यांमध्येच युरिन होताना दिसतं. महिलांमध्ये प्रामुख्याने पेल्विक मसल्स वीक झाल्यामुळे हा त्रास जाणवतो. म्हणजे ज्या काही लघवी होण्यासाठी उपयोगी येणाऱ्या मसल्स असतात तर त्या वीक होतात, खूप कमकुवत होतात आणि याचं कारण म्हणजे वारंवार हो होणारे ॲबॉर्शन्स किंवा ज्या काही डिलिव्हरीज आहेत, एक आहे, दोन आहे, तीन आहे, काही काहींच्या नॉर्मल डिलिव्हरी जेवढा जास्त होतील तेवढ्या ह्या मसल्स वीक होत जातात. सगळ्यांच्या बाबतीतच असं होईल असं नाही, पण काही महिला आहेत त्यांच्यामध्ये एक जरी डिलिव्हरी झाली की तरी पण त्या मसल्स वीक होताना दिसतात आणि त्याच्यामुळं मग ह्या मसल्स वीक झाल्यामुळं लघवीवरचं कंट्रोल सुटतं आणि मग ही लघवी ड्रॉप ड्रॉप होत राहते. किंवा बऱ्याच जणांचं वजन खूप जास्त असतं किंवा डिलिव्हरी प्रेग्नन्सीमध्ये वजन खूप वाढतं आणि ते तसंच कंटिन्यू राहतं, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा ते कमी होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, सतत सततचा असणारा जो प्रेशर आहे लघवीच्या जागेवर सततचा येणारा प्रेशर, याच्यामुळे काय होतं की त्या मसल्स वीक होतात आणि मग त्याच्यामुळं त्या जागेवरचं कंट्रोल सुटतं आणि लघवी होल्ड करून ठेवणं शक्य होत नाही. तर हे मुख्य कारण आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करणं करणं गरजेचं आहे की ह्या पेल्विक मसल्स आहेत त्या स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा जे काही मसल बंद असतात, स्नायूबंद, तर ते वीक झालेले असतात, तर ते स्ट्रॉंग करणं किंवा मजबूत करणं गरजेचं असतं. तर नक्कीच त्याच्यासाठी काही एक्सरसाइज आहेत तर त्या मी पुढं तुम्हाला सांगणार आहे आणि काही दिवसामध्ये, एक दोन तीन दिवसामध्ये त्याच्या एक प्रॅक्टिकली आपण कसं त्या एक्सरसाइज करायच्या, सायंटिफिकली कशा करायच्या हे मी एक व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये आपण काय बदल केला पाहिजे, नक्कीच मी जसं सांगितलं की पाण्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे, लिक्विड डाएट भरपूर असला पाहिजे आपल्या आहारामध्ये, हे नक्की लक्षात ठेवायचं आहे. दुसरं म्हणजे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सीयुक्त फळं जे आहेत, मग त्याच्यामध्ये लिंबू आहे, संत्री, मोसंबी, डाळिंब आहे, अननस आहे, हे फळं आहेत ते आपण भरपूर खाल्ले पाहिजेत. कारण व्हिटॅमिन सी जर आपल्या आहारात रोज असेल तर आपल्याला जे काही रोगप्रतिकारशक्ती आहे ती वाढत जाते आणि युरिनरी इन्फेक्शनचं प्रमाणसुद्धा आपण त्याच्यामुळे कमी करू शकतो. त्याच्यामुळे नक्की एकतरी फळ व्हिटॅमिन सी असलेलं आपण खाल्लं पाहिजे, किमान एक लिंबू तरी आपल्या जेवणामध्ये असलं पाहिजे. आणखीन एक घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक चम चमचा जवस, एक चमचा बडीशेप, एक चमचा तीळ हे एकत्र करून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा ओवा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे सगळं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कारण जेवढं तुम्ही भाजताल तेवढ्या त्याच्यातले जे काही विटॅमिन्स आहेत किंवा चांगल्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत त्या कमी होतील. त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं खावंसं जर वाटत नाही म्हणून थोडंसं भाजायचं आणि हे जे तयार झालेलं मिश्रण आहे ते तुम्ही जेवणानंतर दिवसातनं दोन ते तीन वेळा थोडं थोडं चावून खायचं आहे. जर असं तुम्ही रेग्युलरली केलं तर नक्कीच फरक होतो. ते युरिनरी इन्फेक्शन हे होण्याचं प्रमाण कमी होतं आणि नक्कीच आता तुम्हाला चांगला छान फायदा होताना दिसणार आहे. तर हे काही घरगुती उपाय आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं जे काही आपण उपाय करणार आहोत ते तुम्ही रेग्युलरली करणं गरजेचं आहे. की एक दिवस उपाय केला आणि लगेच दुसऱ्या दिवशी फरक वाटणार आहे हे असं नसतं. म्हणजे पी हळ हळद आणि हो गोरी जे असतं ना तसं होत नाही. त्याच्यामुळे नक्कीच हे जे उपाय आपण करणार आहोत ते रेग्युलरली तुम्हाला करायचे आहे. जर तुम्ही रोज हे उपाय करत राहिले आणि त्याचबरोबर एक्सरसाइज आहेत, किगल एक्सरसाइज आहेत किंवा आपल्या लोअर बॉडीच्या ज्या एक्सरसाइज आहेत ते तुम्ही रेग्युलरली केल्या निदान वीस ते पंचवीस मिनिट, तर नक्कीच एक महिन्यांमध्ये तुम्हाला फरक जाणवायला लागेल. तुमच्या ज्या पेल्विक मसल्स आहेत, लघवीच्या साईडच्या ज्या मसल्स आहेत त्याचा त्या लूज झालेल्या आहेत तर त्या टाईट व्हायला मदत होती. त्याच्यानंतर जे काही लघवीवरचं कंट्रोल सुटलेलं आहे ते पण परत आपल्याला कंट्रोल होण्यासाठी मदत होते. नक्की ह्या ह्याचा उपयोग तुम्ही करून पहा आणि ह्याचा कसा उपयोग झाला आहे तुम्हाला ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे मला कळवू शकता. कारण तुमच्या कमेंट आल्या तरच माझ्या लक्षात येतं की माझे व्हिडिओ तुम्हाला कितपत हेल्पफुल आहेत किंवा उपयोगी पडत आहेत. तर नक्कीच तुमचे आणखीन काही प्रश्न असतील ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. मला जसा वेळ मिळेल तसा मी त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. अशी कुठली लक्षणे आहेत की जे दिसल्यानंतर आपण घरी घरगुती उपाय करण्यापेक्षा डॉक्टरांकडे गेलं पाहिजे? तर पहिलं लक्षण, जर तुम्हाला युरिनरी इन्फेक्शन झाले आणि तुम्हाला जर ताप येत असेल तर नक्कीच तुम्ही घर घरगुती उपाय न करता डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, कारण हे इन्फेक्शन जर वाढलं तर असे लक्षणं दिसून येतात. त्यानंतर दुसरं लक्षण आहे की पोटदुखी खूप जास्त आपलं लोअर ॲबडॉमिन आहे किंवा खालचा जो भाग भाग आहे उदरपोट आहे ते जर खूप जास्त पेनफुल असेल, वारंवार तिथं दुखत असेल तर नक्कीच आपण लवकर चेक केलं पाहिजे हे कशामुळे होतं आहे. त्याचबरोबर काही काही लोकांना युरिनला जळजळ होताना त्याच्यातनं थोडंसं रक्त पण येतं. मग अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण घरगुती उपाय करत बसण्यापेक्षा आपण डॉक्टरांकडे जाऊन व्यवस्थित आपलं ब्लड ब्लड चेक केलं पाहिजे, जेणेकरून इन्फेक्शन कितपर्यंत पोहोचलं आहे किंवा सोनोग्राफी पण करू शकता. याच्यामध्ये सुद्धा लक्षात येईल की हे युरिनरी इन्फेक्शन आपल्या कुठल्या भागाला कुठपर्यंत पोहोचलेलं आहे. तर नक्कीच असे काही लक्षणं आहेत ते जाणवले तर तुम्ही घरगुती उपचार करा, पण त्याचबरोबर डॉक्टरांचाही सल्ला घेऊ शकता. यासाठी काही एक्सरसाइजेस आहेत, त्याच्यामध्ये किगल एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे. यामध्ये याचा व्हिडिओ मी नंतर पोस्ट करणारच आहे, पण मी थोडक्यात सांगाल की ही एक्सरसाइज कशी केली जाते. तर नक्कीच आपण कुठं बसलेला असो, ऑफिसमध्ये असो, प्रवासात असो किंवा तुम्ही बेडवर झोपलेला असाल तरी ही एक्सरसाइज क छान प्रकारे तुम्ही करू शकता. फक्त त्यासाठी आधी तुम्ही वॉशरूमला जाऊन आलेलं हवं, तुमचं जे काही लघवीची पिशवी आहे ती रिकामी हवी. त्यानंतर तुम्ही असं बसून आपल्या ज्या काही आपण युरिन पास करतो, स्टूल पास करतो, त्याच्या ज्या भोवतालच्या ज्या मसल्स आहेत त्या तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करायच्या आहेत, म्हणजे वरती खेचायच्या, तिथल्या मसल्स आहेत त्या वरती खेचायच्या आहेत. सिम्पल तुम्ही एक श्वास घेऊ शकता, श्वास सोडायचा आहे आणि त्या मसल्स वरती खेचायच्यात. कॉन्ट्रॅक्शन झालं पाहिजे, आपल्या वरच्या बाजूला मसल्स खेचला गेलं पाहिजेत आणि तीनपर्यंत काउंट करायचं आहे.
One two three, relax. अशा रीतीने तुम्ही हे तीन तीनचे सेट आहेत ते सुरुवातीला तीन तीनचे सेट करू शकता, हळूहळू ते वाढू शकता. पाचचा सेट, सातचा सेट, त्याच्यानंतर दहा चा सेट असं करू शकता. आणि हे सेट्स तुम्ही दिवसातनं कितीही वेळा करू शकता. जर तुम्ही असं केलं आणि रेग्युलरली एक महिना हे जर हा प्रयोग करत राहिला तर नक्कीच एक महिना तुम्हाला खूप छान फरक होताना दिसेल. तुमच्या ह्या मसल्स आहेत त्या स्ट्रॉंग झालेल्या दिसतील. फक्त हे करताना तुमचं मन शांत असलं पाहिजे, कुठलाही विचार न करता डोळे बंद करून हे काउंट करून ह्या एक्सरसाइज चालू ठेवायच्या आहेत. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे खूप व्हिडिओ पुढे येत जाणार आहेत. तुम्हाला छान छान माहिती देण्याचं मी जे हे व्रत सुरू केलेलं आहे ते कंटिन्यू राहणार आहे. त्याच्यामुळे नक्की लाईक करत राहा आणि तुमच्या काही तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्कीच कमेंटद्वारे तुम्ही कळू शकता. Thank you so much.